नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग.-१०वा, विषय मराठी, पाठ.-१०वा, आप्पांचे पत्र, लेखक अरविंद जगताप. या पाठाचे आज आपण कृती स्वाध्याय बघणार आहोत. कृती स्वाध्यायामध्ये आपल्याला प्रश्न आहे पहिला, कारणे लिहा. त्यामध्ये आपण अ पाहणार आहोत, आजची मुले सुदैवी आहेत. आपण डायरेक्ट कारण लिहायचं आहे उत्तर म्हणून, वेळेअभावी प्रश्न लिहित नाही, तर कारण द्यायचं आहे रोज, कारण रोज नवीन नवीन गोष्टी त्यांच्या कानावर पडतात. आहे पहा, पुस्तकांची पाने व झाडांची पाने दोन्ही महत्वाची असतात, कारण पुस्तकांच्या पानात डोक्याचे खाद्य असते आणि झाडांच्या पानात झाडांना जगवण्याचे बळ असते. याप्रमाणे उत्तर लिहून दाखवायचं आपण. पुढचा आहे प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा.
आपल्याला डायग्राम काढावी लागेल, आकृती काढावी लागेल. मी पूर्ण काही लिहित नाही, लिहिण्यात गेलं तर आपला वेळ वाढते. तर तुम्ही अशा अशा चौकटी तयार करायच्या आहे. चौकटीत काय लिहायचं ते मी तुम्हाला सांगणार आहोत. तर आकृती पूर्ण करामध्ये आपल्याला अ साठी आहे, पाठाच्या आधारे खालील व्यक्तींचे महत्त्व स्पष्ट करा. त्यात आपल्याला पहिली व्यक्ती दिलेले खेळपट्टीची काळजी घेणारा व्यक्ती. आता त्याचं महत्त्व काय आहे तर मित्र हो, त्याच्याकडून खेळपट्टीचे स्वरूप आपल्याला समजून घेता येते, कारण खेळपट्टीच्या सामन्यांच्या निर्णय होण्यात खूप मोठा वाटा असतो, हे कारण आपल्याला देता येते. दुसरी व्यक्ती आहे नर्स. नर्सचं महत्त्व आहे की डॉक्टरच्या कामाइतकेच नर्सच्या कामाचेही महत्त्व आहे. तिसरी व्यक्ती आहे शिपाई. शिपाई याने जर चांगले काम केलेच तर तो कौतुकास पात्र ठरतो, हे त्याचं महत्त्व आहे, म्हणजे चांगले काम करणे आहे. याचप्रमाणे आसाठी सुद्धा आपल्याला डायग्राम काढायची आहे आणि त्यालाही आपल्याला 4 बॉक्स बनवायचे आहे आणि त्या 4 डब्यांमध्ये त्या वृक्ष संवर्धनाच्या फायद्यांचे 4 मुद्दे आपल्याला लिहून दाखवायचे आहे. तर पहा, वृक्ष संवर्धनाचे फायदे. पहिला फायदा लिहायचा आहे की वृक्षांची आपल्याला सावली मिळते. पहिला फायदा वृक्षांची सावली मिळते. दुसरा फायदा लिहा, वृक्ष हवा शुद्ध ठेवतात. तिसरा फायदा, वृक्षांपासून फुले, फळे, लाकूड आणि औषधी इत्यादी मिळते. आणि चौथा फायदा की जमिनीखालील पाण्याची पातळी टिकवून ठेवण्यात मदत होते. हे 4 फायदे लिहायचे आहेत. मग प्रश्न तिसरा आहे आपला, योग्य पर्याय निवडा.
यामध्ये आपल्याला चार पर्याय दिलेले आहे, त्यापैकी योग्य जो आहे तो आपल्याला लिहून दाखवायचा असतो. पहिलं पहा, आप्पांच्या मते चिंतेमुळे फक्त, यासाठी चार पर्याय. पहिला पर्याय हृदयाची धडधड वाढते, दुसरा आहे कपाळावरच्या आठ्या वाढतात, तिसरा आहे विद्यार्थ्यांचे गुण वाढतात, चौथा आहे विचार प्रक्रियेतील आव्हान वाढते. आपण पाठ्यपुस्तकात अभ्यास केलेला आहे आणि तिथे आपल्याला वाक्य आलेलं आहे की कपाळावरच्या आठ्या वाढतात, म्हणून याचं योग्य पर्याय दुसरा, कपाळावरच्या आठ्या वाढतात. आपण प्रत्यक्ष तिथं उत्तरपत्रिकेत लिहून दाखवायचं आहे. हा प्रश्न पहा, शिपाई सुद्धा कौतुकास पात्र ठरतो जेव्हा, पहिला पर्याय तो रोज उपस्थित असतो, दुसरा पर्याय तो सर्वांची काळजी घेतो, तिसरा पर्याय तो चांगलं काम करतो, चौथा पर्याय तो सर्वांशी चांगले बोलतो. यापैकी तिसरा पर्याय बरोबर उत्तर आहे, तो ते लिहायचं आहे, तो चांगले काम करतो. प्रश्न चौथा पाहूया. आप्पांचे खालील गुण दर्शवणारी वाक्य आपल्याला पाठातून शोधून लिहून दाखवायची आहे. तर आप्पांचं जे शिक्षण प्रेम आहे त्याविषयी आलेलं वाक्य पाठात जे आहे ते आपल्याला उत्तर म्हणून लिहायचं आहे. आप्पांचे शिक्षण प्रेम. काय वाक्य आलेलं आहे आठवा बरं. आप्पा म्हणतायत की मीच कधी कधी तुमचे शिक्षक जे शिकवत असतात ते खिडकीतून ऐकत असतो. या वाक्यातून आपल्याला शिपाई काकांचं शिक्षण प्रेम दिसून येतं. दुसरा आहे स्वच्छता. स्वच्छतेविषयी शिपाई काकांसाठी आलेलं वाक्य कोणतं आहे? तर ते म्हणतायत की आपल्या ग्रंथालयात एकाही पुस्तकावर तुम्हाला धूळ दिसणार नाही, कारण मी तिथे काम करतो. म्हणजे शिपाई काकांना ही स्वच्छता कशी आवडती आहे हे त्यातून, स्वच्छता हा गुण त्यांच्या अंगी कसा आहे हेही त्यातून आपल्याला समजते. प्रश्न पाचवा, चौकट पूर्ण करा. यासाठी ही चौकट तयार करायची आहे मित्र हो, आणि आपल्याला दिलेले प्रश्नात जे विचारलंय ते लिहून दाखवायचे आहे. त्यासाठी 4 खाली असे डबे किंवा बॉक्स तयार करावे लागतात. ते या बॉक्समध्ये आपल्याला उत्तर लिहायचं असेल तर प्रश्न आहे, आप्पांनी विद्यार्थ्यांकडून त्यांच्या भावी जीवनाबद्दल व्यक्त केलेल्या अपेक्षा कोणत्या? त्या अपेक्षा आपल्याला लिहायच्या आहे. आप्पा म्हणतायत की लोकांनी नाव घ्यावे असे त्यांनी काम केले पाहिजे. या चौकटीत लिहायचं. दुसऱ्यात लिहायचं, कोणतंही काम मन लावून केलं पाहिजे. तिसऱ्या चौकटीत लिहायचं आहे, जे करणार ते सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम केले पाहिजे. आणि शेवटचं चौथं लिहायचं आहे, इतरांपेक्षा काहीतरी वेगळं कार्य केलं पाहिजे. असं उत्तर त्या चौकटीत आपण लिहून द्यायचं आहे. प्रश्न सहाव्यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे? क्रियाविशेषण. वाक्य दिलेले आहे, त्या वाक्यातील आपल्याला प्रत्येक वाक्यातील फक्त क्रियाविशेषण लिहून दाखवायचं आहे. तर पहा पहिलं वाक्य, ती लगबगीने घरी पोहोचली. पोहोचली हे क्रियापद आहे. क्रियापदाची विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? ती घरी कशी पोहोचली? लगबगीने. तर लगबगीने हे काय झालं? पोहोचली या क्रियापदाचं लगबगीने क्रियाविशेषण. तर ते आपण लिहून दाखवायचं आहे मित्र हो. पुढचं पहा, जोसेफ अवघड गणित देखील सहज सोडवतो. सोडवतो क्रियापद आहे. गणित कसं सोडवतो? सहज. म्हणून दुसऱ्याचं उत्तर येईल सहज. त्याच्यानंतर ई प्रश्न आहे पहा, आज खूप कडाक्याचे ऊन पडले होते. ऊन केव्हा पडलेले आहे? आज. आणि म्हणून आज हे काय झालं? क्रियाविशेषण. तर याप्रमाणे हे विशेषणे आपण लिहून दाखवायचे. प्रश्न सातवा पाहूया. प्रश्न सातव्यामध्ये आपल्याला काय विचारलंय? शब्दयोगी अव्यय लिहायची आहे.
कोणती आहे? तर अ, आ, छोटा ई आणि मोठा ई. पाहूया पहिलं वाक्य, पक्षाने दाण्यांवर झडप घातली. आता इथं शब्दयोगी अव्यय आलेला आहे दाण्यांवर, म्हणजेच वर हा शब्दयोगी अव्यय लिहून दाखवायचा. तिचा चेहरा सारखा डोळ्यासमोर येतोय. डोळ्यासमोर म्हणजे समोर हा शब्दयोगी अव्यय. त्यानंतर आहे पुढचं, छोटा बाळ मुलांबरोबर खाऊ खात होता. मुलांबरोबर मधील बरोबर हा शब्द शब्दयोगी अव्यय. आणि परीक्षेत सुयश मिळाल्यामुळे विद्यार्थी सुखावले. मिळाल्यामुळे, मुळे हा शब्दयोगी अव्यय आहे. हे असे लिहून दाखवायचे. आणि आठवा प्रश्न आहे स्वमत. स्वमत विषयी थोडं सविस्तर बोलायचं आहे, त्याचा व्हिडिओ पुढच्या भागात बघणार आहोत. येथे आपण थांबूया.